नमस्कार मित्रांनो, सरकारची देणी तसेच शेतकऱ्यांची एफ आर पी थकीत ठेवल्यामुळे राज्यातील बावीस साखर कारखान्यांना गाळप परवाना नाकारण्यात आला आहे. राज्यात यंदा एक हजार लाख टन ऊस गाळप केला जाण्याची शक्यता आहे. आतापर्यंत एकशे पंच्याऐंशी सहकारी साखर कारखाने चालू झाले असून या कारखान्यांना परवानगी मिळाली आहे. अहिल्यानगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, नागपूर, नांदेड, पुणे, सोलापूर या सर्व विभागातील एक दोन एक दोन कारखान्यांचा परवाना हा नाकारण्यात आलेला आहे. तर सोलापूर विभागातील सर्वाधिक म्हणजे पाच सहकारी आणि तीन खाजगी कारखान्यांना परवाना नाकारण्यात आलेला आहे. राज्यात यंदा दोन हजार पंचवीस सव्वीस या हंगामाला एक नोव्हेंबर पासून सुरुवात झाली आहे. राज्यातील सहकारी व खाजगी अशा एकूण दोनशे दोनशे चौदा साखर कारखान्यांनी गाळप परवान्यासाठी ऑनलाईन अर्ज भरले होते. प्रादेशिक साखर सहसंचालकाकडून आयुक्तालय स्तरावर प्राप्त अर्जाची छाननी झालेली आहे. त्यातून परिपूर्ण असलेल्या एक्क्याण्णव सहकारी साखर कारखाने आणि खाजगी चौऱ्याण्णव अशा एकूण एकशे पंच्याऐंशी साखर कारखान्यांना चौदा नोव्हेंबर अखेर गाळप परवाने वितरित करण्यात आल्याचे आयुक्तालयाकडून सांगण्यात आले आहे. मात्र ऊस गाळप किती झाले हे ही माहिती प्रत्यक्षात उपलब्ध होऊ शकली नाही. महाशुगर पोर्टलवर ऊस गाळपाची माहिती देण्यास साखर कारखान्याकडून टाळाटाळ केली जात आहे. ऊस गाळप हंगाम सुरू होऊन पंधरा दिवस झाले तरीही गाळप किती झाले याची माहिती साखर आयुक्तालय स्तरावर उपलब्ध झालेली नाही. साखर कारखान्यांना देण्यात येणारा गाळप परवान्यातील अटीमध्येही दैनंदिन ऊस गाळप अहवाल आयुक्तालयास कळवण्याचे बंधन आहे. मात्र कारखानदार महाशुगर पोर्टलवर माहिती भरण्याचे कारखाने विसरून गेले आहेत. ऊस गाळप व साखर उपलब्धतेची स्थिती केंद्र सरकारला दररोज कळविणे हे ऊस गाळप अहवालामुळे शक्य होते. त्यासाठी साखर आयुक्तालयाने कारखान्याची crushing L I C dot Mahasugar dot C O dot in हे पोर्टल विकसित केले आहे. यापूर्वी त्याचा यशस्वीपणे वापरही झाला आहे. तत्कालीन साखर आयुक्त संभाजी कडू पाटील व तत्कालीन साखर सहसंचालक पांडुरंग शेळके यांनी ही कल्पना प्रत्यक्षात आणली होती. सध्या मात्र याकडे दुर्लक्ष झाले आहे. धन्यवाद.